साक्षात कृष्ण परमात्म्याचं तुम्हाला मला दर्शन होणार आहे. म्हणून असणार ही कथा, ही कथा श्रवण करण्याकरता पुण्य असावं लागतं. हे कोणाच्या नशिबात नाही बरं भागवत. कथा श्रवण करण्याकरता पुण्य असावं लागतं. आपण सर्वजण पुण्यवान आहात, म्हणून श्रीमद भागवत या ठिकाणी आपण सर्वजण श्रवण करत आहात. ही कथा ही साधना आहे. ही कथा साधना आहे. साधना कशा करता केली पाहिजे माहिती आहे? साधना साध्यापर्यंत पोहोचण्याकरता साधना केली पाहिजे. मग तुम्ही आम्ही जन्माला आलो, प्रत्येक जीवाचं साध्य काय असेल तर प्रत्येक जीवाचं साध्य मोक्ष आहे. ज्ञानोबरायची ओवी सांगेल. ज्ञानोबाराय सांगतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये दोन सोहळे सांगितले. ज्ञानोबाराय म्हणतात, देहाची या गावालिया जन्म मृत्यूच्या सोहळिया ना म्हणू नये धनंजया जिया परी. ज्ञानोबाराय म्हणतात एका बाजूला जन्म सोहळा आहे आणि दुसऱ्या बाजूला मृत्यू सोहळा आहे. मृत्यूची भीती सर्वांना आहे. मग मृत्यू चांगला कसा होईल याच्याकरता श्रीमद भागवत श्रवण केलं पाहिजे. मृत्यूवर जर विजय मिळवायचा असेल तर श्रीमद भागवत श्रवण केलं पाहिजे. म्हणून ही असणारी कथा, आणि ही कथा ऐकत असताना प्रत्येकानं आपला अहंकार या मंडपाच्या बाहेर सोडला पाहिजे. का सांगतो माहितीये? का सांगतो? आपण किती मोठे आहात, आपण किती पैशावाले आहात, देवाच्या समोर चालत नाही बघा. तुम्ही किती पैशावाले असा, किती मोठे असा, तुम्ही फार मोठ्या हुद्द्यावर नोकरीला असा, पण तुम्हाला एक सांगू का, ज्या वेळेला आपण या भक्ती मंडपामध्ये प्रवेश करतो ना त्यावेळेला आपण आपला मोठेपणा मंडपाच्या बाहेर ठेवला पाहिजे. कारण देवाला मोठेपणा आवडत नाही. हा, देवाला त्याचं भक्त होऊन सामोरं गेलं पाहिजे. त्यावेळेला देव तुमचा आमचा सर्वांचा स्वीकार करेल. अहंकार बाजूला ठेवायचा आणि अंतःकरण निर्मळ करून या ठिकाणी ही कथा श्रवण करायची. त्यावेळेला ही कथा पोटात उतरणार आहे. त्यावेळेला ही कथा पोटात उतरणार. आज पहिला दिवस आहे ना, मग पहिल्या दिवशी आपण ग्रंथ महात्म्यच पाहणार आहोत. उद्यापासून आपल्याला वेगवेगळ्या कथा त्या ठिकाणी श्रवण करायला मिळणार आहे. आणि माझं शंभर टक्के खात्री आहे माझी, जे आज आले ना ते परत सात दिवस घरी राहणार नाही. एकशे एक टक्का, एकशे दहा टक्के सांगतो, आज जे आलेत ना ते परत सात दिवस घरी राहणार नाही. ही कथा हळूहळू तुम्हाला हवी हवीशी वाटणार आहे, हवी हवीशी वाटणार आहे. हा, घरी गेल्यानंतर तुम्ही याच कथेचं चिंतन करणार आहात. अशी असणारी ही श्रीमद भागवत कथा आहे. म्हणून प्रत्येकानं आपला अहंकार बाजूला ठेवायचा, निर्मळ अंतःकरण करून या कथेमध्ये सहभाग घ्यायचा, या कथेचं श्रवण करायचं. लोकाला विचारायचे, गुळ व्हावं की मुंगळा व्हायचं? समाजातून उत्तर यायचं, महाराज गुळ व्हावं. का गुळ व्हावं? गुळ गोड असतो म्हणले. का गुळ व्हावं? गुळ गोड असतो. पण मला सांगा ना मायबाप, जरी गुळ गोड आहे त्या गुळाला स्वतःची गुढी चाखता येते का? तुम्ही ऐकतात ना सर्वजण, लक्षपूर्वक ऐका. जरी गुळ गोड आहे तरी त्या गुळाला स्वतःची गुढी चाखता येणार आहे का? नाही ना. मग त्या गुळाची गुढी चाखण्याकरता मुंगळा व्हावा लागेल. ऐकताय तुम्ही सर्वजण? त्या गुळाची गुढी चाखण्याकरता तुम्हाला आम्हाला मुंगळा व्हावा लागल. म्हणून लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. हातीहून लाकडं फोडण्यापेक्षा मुंगीहून साखर खाल्लेली कधी चांगली. म्हणून आपण किती मोठे आहात ना त्या भक्ती मंडपाच्या बाहेर. आम्ही फक्त हरीचे दास आहोत, आम्ही त्या पांडुरंग परमात्म्याचे, त्या कृष्ण परमात्म्याचे भक्त आहोत. हाच भाव प्रत्येकानं अंतःकरणामध्ये ठेवा आणि या भक्ती मंडपामध्ये येऊन बसा. बघा माझा कन्हैया तुमच्यावर किती प्रेम करतो, बघा हा कन्हैया तुम्हाला किती हवा हवा असा वाटतो. हा, उद्या परवापासून तुम्ही या कथेत तल्लीन होऊन जाणार आहेत महाराज. उद्या परवापासून तुम्ही या कथेमध्ये तल्लीन होऊन जाणार आहात. कदाचित तुम्हाला कथा नव्यानं वाटते, हा तुम्ही ऐकलेली असेल कथा बऱ्याच वेळेला, परंतु मग कसं बसावं, कुठं बसावं? हा, काही जण मागच बसले, ते म्हणले काय कोणास ठाऊक आता ही कथा म्हणजे काय. हा, त्यांची इच्छा झाली नाही समोर येण्याची. पण तुम्हाला एक सांगू का, माझ्या देवाचं नाव कृष्ण आहे. माझ्या या देवाचं नाव कृष्ण आहे. कृष्ण या शब्दाचा अर्थ होतो आकृष्ट करणारा. कृष्ण या शब्दाचा अर्थ काय होतो? आकृष्ट करणारा. हा कन्हैया तुम्हाला दोन दिवसात आकृष्ट करून घेणार आणि हा कन्हैया तुम्हाला हवा हवा असा वाटणार. हे माझे शब्द लिहून ठेवा कागदावरती आजच. म्हणून गुळ व्हावं की मुंगळा व्हावं, गुळ व्हावं की मुंगळा व्हावं, याच्याकरता मी सांगेल गुळ गुळ होण्यापेक्षा मुंगळाच व्हावं. गुळ होण्यापेक्षा मुंगळा व्हावं म्हणजे ही कथा आपल्या पोटात उतरणार आहे. ही कथा हरी अनंता हरी कथा अनंता. अनेक रूप या कथेमध्ये भगवंताची. चोवीस अवताराची असणारी ही कथा आहे, चोवीस अवताराची असणारी कथा आहे. आणि ही असणारी कथा, या कथेचा महिमा आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
या भागवताचा महिमा स्वतः भागवताना नाही सांगितला. या भागवताचा महिमा दोन पुराणांनी वर्णन केला. एक आहे पद्मपुराण आणि दुसरं आहे स्कंद पुराण. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? एक आहे पद्मपुराण आणि दुसरं आहे स्कंद पुराण. या दोन ग्रंथाने या भागवताचा महिमा वर्णन करून सांगितला. ही कथा, कथा म्हणजे काय? तर कथा म्हणजे सत्संग आहे. कथा म्हणजे काय? कथा म्हणजे सत्संग आहे. आणि या कथेमध्ये तीन गोष्टी तुम्हाला मला पाहायला मिळणार आहे. या कथेमध्ये तीन गोष्टी तुम्हाला मला पाहायला मिळणार आहे. काय काय मिळणार आहे? या कथेमध्ये देवाचे भक्त पाहायला मिळणार आहे. या कथेमध्ये साक्षात देव तुम्हाला मला पाहायला मिळणार आहे. या कथेमध्ये साक्षात भगवंताचं नाम तुम्हाला मला पाहायला मिळणार आहे. म्हणजे तीन गुण या कथेमध्ये पाहायला मिळतात. याला त्रिवेणी संगम म्हणतात. याला काय म्हणतात? त्रिवेणी संगम. कथा म्हणजे त्रिवेणी संगम आहे. कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
जय हो. जय हो. वंदिता तथागत.